या सन्मान्य आमचे बघा अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि karjat तालुका बैलगाडी संघटना कार्याध्यक्ष भगवान शेठ चंचे नेरलपाडा यांचं आगमन झाले. आपण या ठिकाणी शुभ सन्मानासाठी मंचावर यायचे. गाडी सुटते, पायथ्यावरून लक्ष द्यावं. सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर कोण होतोय बिंजोरचा मानकरी लढत आणि एकटाच पळतोय. आणि आता आले शर्तीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. अहो चला, ज्यांच्या गाड्या जमल्यात त्या गाड्या चला पायथ्यावर जाऊ द्या.